तथागत Gautam Buddha यांची जयंती Kurla परिसरामध्ये मोठ्या जल्लोषामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी सर्व कुर्लेकरांनी या जयंतीमध्ये सहभाग घेतल्याचं दिसून आलं.
Buddha कॉलनी Kurla पश्चिम येथून दरवर्षाप्रमाणे Buddha Purnima निमित्त इथे भव्य मिरवणूक निघत आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षीही बौद्ध पौर्णिमेचा मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविकांनी मिरवणूक सामील होण्याची प्रयत्न करावा. जय भीम.
विश्वशांतीदूत तथागत भगवान Gautam Buddha यांचा आज 2568वा जयंती महोत्सव Buddha कॉलनी Kurla यांच्या वतीनं सर्वांच्या सहभागानं अत्यंत संपूर्ण जगामध्ये अत्यंत आनंदोत्साहामध्ये हा सण साजरा होतोय. त्या प्रित्यर्थ Buddha कॉलनीतून ही भव्य दिव्य अशी मिरवणूक आताच निघालेली आहे. ती आंबेडकर चौक येथे जाऊन तिथून पूर्ण प्रस्थान करणार आम्रपाली Buddha विहार येथे. असा हा मिरवणुकीचा सोहळ्याचा असा दिवस आहे. तो भारतीयातील सर्व आणि जगातील सर्व बौद्ध बांधवांसाठी हा आनंदाचा उत्सव आहे आणि तो सर्व बौद्ध बांधव अत्यंत आनंदाचा उत्सव हा साजरा करत असतात.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.